बापरे.
बाईची जात.
हा.
कवरी सहन करेन जी. एक दिवस तिले रागच आला साहेब.
मग का केलं तिनं?
तिनं डायरेक्ट असेल म्हणली.
का म्हणली?
तुव मा सरलं, हे घे तुव डोरलं. झाली फारकत, झाली सोडचिठ्ठी. आता चुलीवरचा तवा सुद्धा नेला.
बापरे, एवढी?
घरातलं सर्व सामान नेलं.
हा.
आता काय करते?
हा.
आता काय नाही, पाय पुसाचं पोतं आहे ना घरासमोर, दरवाजासमोर, त्या पोत्यावर पाय गुंडाळून झोपते कुत्र्यासारखं.
हा.
ए, आजी, मला कुत्रा नाही म्हणायचं.
हा. अरे कुत्रं नाही म्हणलं, कुत्र्यासारखं म्हणलं.
हा, कुत्र्या, हा, ठीक आहे, कुत्र्यासारखं म्हणलं, ठीक आहे.
शांत राहा. आता मीटिंगला सुरुवात करायची.
हो, करा, करा साहेब.
बघा, आपल्या मीटिंगचं आयोजन बजाज फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
होय.
आणि आपल्या मीटिंगचा विषय आहे नैसर्गिक शेती, आत्मनिर्भर कुटुंब.
होय.
आणि आजीबाई सरू आजी या आपल्या बजाज फाउंडेशनच्या ब्रँड अँबॅसिडर आहे. आणि आजीबाईंनी जशी नैसर्गिक शेती केली, तशी शेती आपल्याला करता येईल का याचा विचार आपल्याला करायचा आणि आपलं स्वतःचं कुटुंब सुद्धा आत्मनिर्भर आपल्याला बनवायचं आजीबाई आपल्या शेतामध्ये सगळ्या वस्तू पिकवते, फक्त मीठ आणि साखर बाजारातून विकत आणते.
आहे. आहे.
मग आपल्याला पण आपल्याला तशी शेती जर करायची असेल तर आपण जास्त काही नाही, आपल्या घरातील अर्धा पाऊण एकर जागा घ्या.
घेतली.
आणि अर्धा पाऊण एकर जागा घेतल्यानंतर त्याच्यात आंतरपीक पद्धतीचा वापर करा.
आंतरपीक?
हा.
अंतर, अंतर म्हणजे कोरोना होता तेव्हा अंतर अंतर झालं तसा का असं अंतर? हे दूर दूर अंतर.
अरे, तसं नाही आंतरपीक.
तसं नाही? मग कसं?
नाही, साहेब सांगते काय बरोबर.
अरे, आंतरपीक म्हणजे बघ, आता आपण कपाशी लावतो.
हो.
कपाशी लावल्यानंतर आठ ओळी कपाशीच्या टाकल्या का नव्या ओळीत काय लावतो?
तुरी.
हा, तुरी लावतो.
त्याला म्हणते आंतरपीक पद्धती.
अच्छा.
हा.
म्हणजे असे पिकामध्ये पिकं लावायचे.
हा.
पिकामध्ये पिकं लावायची.
त्याला आंतरपीक का?
आता मला सांगा, आपण पराठी लावल्यानंतर एखादी फुली बाद गेली तर आपण काय करतो?
दुसरी सरकी लावतो.
लावतो की नाही?
होय.
त्याच्या जागी मूग लावा.
मूग लावा.
उडीद लावा.
उडीद लावा.
तीळ लावा.
तीळ.
मका लावा.
मका.
मका लावला, मका उंच जाईल.
होय.
आणि मक्याच्या बुड्याला जर समजा काकडीचं बी टाकलं, तर काकडीचा वेल मक्यावर जाईल. मग मके, मग कणीस खाले भेटन आणि काकड्या खाले भेटन.
भेटन.
याच्यासाठी पैसे मोजा लागेल का?
नाही.
याला म्हणतात आंतरपीक पद्धती. कमी जागेत उत्पन्न. समजलं?
हा.
सोबतच रबीची पिकं सुद्धा घेणं फार गरजेचं आहे.
होय साहेब.
त्याच्यामध्ये गहू आहे.
गहू आहे.
चणा आहे.
चणा.
हरभरा आहे.
हरभरा.
मूग आहे, उडीद आहे.
उडीद आहे.
जवस आहे, तीळ आहे.
जवस आहे, तीळ आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे.
हा, हे सगळं आपण थोडं थोडं जर घेतलं तर आपल्याला बाजारातून विकत घ्यायला लागेल का?
नाही.
आणि आपले पैसे वाचत.
होय.
आणि आपलं कुटुंब आत्मनिर्भर बनण्यासाठी मदत होईल का नाही?
होय.
आणि तेही नैसर्गिक पद्धतीनं.
होय.
समजलं?
होय.
सोबतच आजीबाईंनी जसं अन्नधान्य पिकवलं आपल्या शेतामध्ये, तसं तुम्हाला पिकवावं लागेल. आजीबाईंनी आपल्या शेताच्या बांधावर फळझाडं लावली, तशी फळझाडं तुम्हाला लावावं लागेल.
गरजेची काय आहे सांगू तुम्हाला? कारण मागच्या पिढीनं आंब्याचे झाडं जर शेताच्या बांधावर लावले नसते, आताच्या पिढीला आंबे खायला भेटले असते का?
नाही.
मग पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला वाटलं पाहिजे की फळं खायला भेटले पाहिजे, मग आपल्याला फळझाडं लावावं लागेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आहे की नाही?
पुढच्या पिढीसाठी आपण फळझाडं लावले पाहिजे. मी लावतो. माझ्या वावराच्या बांधावर मी फळझाडं लावेन, मी गावाचा विकास करेन.
लई चांगला माणूस आहे की साहेब.
बस, मी गावाचा विकास करतो.
हा, लावा, लावा. फळझाडं लावतो म्हणते ना साहेब.
आता चला, सुधारला ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. स्वागत आहे तुमचं, हरकत नाही.
Thank you.
हा, बरं, कोणतं झाड लावता?
मी लावीन मोवाचं झाड. अरे, आबाजीनं आंब्याचं झाड लावलं, त्याच्या नातवाला आंबे खायला भेटल.
हो.
मी जर मोवाचं झाड लावलं, तर पुढच्या पिढीले मोवाची प्यायला भेटल.
असे लोक गावात राहून का करते बा? गावात
आजी, फुटबॉल झाला ना?
फुटबॉल होऊ द्या.
हा?
तुम्ही कोण आहात?
समोरच्या पिढीले मारायला लागला.
तुम्ही नागे सर, नागे सर.
हा, तुम्ही कोण आहात?
मी बागे सर.
बागे सर?
हो.
अरे, मी
उतरली, उतरली, उतरली.
उतरली नाही.
ओ भाऊ, मला सांगा, तुम्ही मोहाचं झाड लावते, तुमचं स्वागत आहे म्हणलं ना पहिलंच.
हा, हा, असं पाहिजे. Thank you, thank you, thank you.
अहो, पण मला सांगा, मोहाच्या झाडापासून मोहाची दारूच काढता येते, हे कोण सांगितलं तुम्हाला?
मोहाची दारू काढता येते, पुन्हा काय भेटते?
काय भेटते?
अहो, मोहाच्या टोऱ्यापासून तेल काढता येते, मोहाच्या फुलापासून लाडू बनवता येते, मोहाच्या फुलापासून गुलाबजाम बनवता येते, मोहाच्या फुलाचा जनावराले चारा म्हणून चांगला उपयोग होते.
बापरे.
ते सगळं सोडून दिलं, एकच ध्यानात ठेव.
अहो साहेब, दारूवाले दारू दिसणार आहे ना?
हा.
आहे.
हा,
असंच करायचं. गावामध्ये मीटिंग जर असली आणि असे दारूवाले आले, असंच करायचं.
बरं, जाऊ दे आता, झगडा नका करू.
हा, मला पकडून आहे म्हणून.
हा?
फक्त मला सोड म्हणा.
ये रे.
आता एका कुस्तीचा आखाडा हो का?
नाही साहेब, तुम्ही आहे म्हणून.
अरे, मी 100 वर्षाची आहे, तरी तुला जात नाही रे.
बरं, आजीबाई थांबा ना आता, शांत राहा ना. हा, बरोबर. होय, होय, भाऊ साहेब.
हा, तुम्ही म्हणता.
सोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये देशी गाय सुद्धा पाळणं गरजेची आहे.
हा, देशी आहे ना ती, माझ्याकडे देशी आहे ना. गाय आहे घरी आहे.
काय, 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 काय सुधारला?
अहो, देशी गाय म्हणजे गावरान गाय.
हा, आहे गावरान गाय माझ्याकडे.
गावरान.
नाही, माझ्या गाय शेण नाही देत. माझ्या गाय दूध देते, दूध.
हा.
अहो, तुमच्या घरात जर गावरान गाय असली, तर तुमची गावरान गाय तुमच्या घरामध्ये शेण गोमूत्र देते. देईल का नाही?
होय.
तुमच्या 5-6 एकर शेतीसाठी ते कामात येईल.
बरोबर.
तुमचा खतावाला खर्च कमी होईल.
अरे बाप.
सोबतच तुमची गाय दूध, दही, ताक, तूप हे मिळवून देण्यासाठी मदत करेल ना?
दही, ताक, लोणी, बरोबर आहे.
आणि तुमचे पैसे वाचतील.
होय.
तुमच्या लेकराला खायला भेटलं तर तुमच्या पोराची तब्येत स्ट्रॉंग राहील.
बरोबर.
फायदा कोणाचा आहे?
आमचा.
आहे का नाही? म्हणून ते गाय असणं सुद्धा गरजेची सोबतच पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
आहे. हो ना साहेब.
आज भूगर्भाची पाण्याची पातळी दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे.
होय.
ते वाढवायची असेल तर शेततळे, विहिरीचं पुनर्भरण आणि बांध बंदिस्ती सुद्धा करावी सोबतच तुम्हाला सांगतो, बियाणं सुद्धा फार महत्वाचे आहे.
शेततळे, विहीर पुनर्भरण लागेल.
बियाणं काय नाही एवढं महत्वाचं आहे साहेब.
काहून नाही?
शहरात जायचं, कृषी केंद्रातून आपलं ते बियाणं घेऊन यायचं.
कुठं, कुठं?
ते आपलं दुकान आहे कृषी केंद्र.
अरे कुत्र्या, कुत्री केंद्र नाही.
अरे कुत्रा म्हणायचं नाही. हा, मला पकडायचं म्हणून तू वाटतंय. याला मला कुत्रा
अहो, कुत्री केंद्र नाही हो, आम्ही बिघडून जायचे हो तुमच्या बाई.
हा, बिघडते, बिघडते.
नाही म्हणलं कुत्री केंद्र.
कृषी केंद्र, कृषी केंद्र.
तेच तर म्हणलं ना मी ना.
वा, ते दारू प्यायला मला जीभ लडकडत आहे.
अरे, त्याचं काय नाही रडखडती?
अहो बघा, तुम्ही कृषी केंद्रात जाता, बियाणं विकत आणता, वाटण जेवढे पैसे मोजा लागतील बियाणाला तुम्हाला.
मग?
होय.
आणि कृषी केंद्रातून आणलेलं प्रत्येक बियाणं 100% वापरल्याची गॅरंटी आहे का?
नाही.
बरं, ते महागडं बियाणं आणल्यानंतर तुम्ही ते पेरलं तर पुढच्या वर्षी तेच बियाणातला तुम्हाला उत्पन्न झालं बियाणाचं, तर तुम्हाला बियाणं म्हणून ठेवता येते का?
नाही.
पुढच्या वर्षी दुसरा पॅकेट.
त्याच्या केली प्रक्रिया, ते पुन्हा वापर पण ते तुमच्याकडे ते घराघरात, गावागावात देशी बियाणं होते, झोलीमध्ये विकल्या जात होते.
नाही. पहिले. होय.
ते सगळे लुप्त पावलेले आहे. लोकांना लागली आहे रेडीमेडची म्हणून आता तुमच्या घरात देशी बियाणं निर्माण व्हावे यासाठी बजाज फाउंडेशनच्या माध्यमातून 50% सुट्टीवर तुम्हाला काही बियाणं दिल्या जाणार आहे.
सवय.
50% सुट्टीवर?
हा.
कोणतं कोणतं?
त्याच्यामध्ये गहू आहे, चणा आहे, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, तीळ आहे, जवस आहे, हळद आहे, अद्रक आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे.
गहू आहे, चणा आहे, तूर आहे, मूग आहे, उडीद, तीळ आहे, जवस आहे, हळद आहे, अद्रक आहे, ज्वारी आहे, बाजरी, नाचणी.
हे जर समजा थोडं थोडं बियाणं तुम्हाला दिलं, तुमच्याकडं तुमच्या शेतीमध्ये तुम्ही त्याची पेरणी करा, तुम्हाला उत्पन्न होईल.
होय.
झालेल्या उत्पन्नाला तुम्ही पुढच्या वर्षी सरळ वाण म्हणून वापरू शकता. म्हणजे बियाणाला तुम्हाला पैसे लागेल का?
नाही.
म्हणजे तुमचे पैसे वाचले, म्हणजे तुमचं कुटुंब आत्मनिर्भर बनण्यासाठी मदत आता एक शेवटची महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा.
होईल. सांगा.
आज जहरमुक्त, विषमुक्त शेती करणं ही काळाची गरज आहे.
होय साहेब.
आपण उत्पन्न भरपूर झालं पाहिजे म्हणून आपण अतिरासायनिक खताचा वापर करतो आणि तो अतिरासायनिक आणि अति फर्टिलायझरचा वापरामुळे काय झालेला आहे याचा विचार आपण कधीच केला नाही. अहो, अतिरासायनिक खताच्या वापरामुळं, अति फर्टिलायझरच्या वापरामुळं काय झालेलं आहे? आईच्या दुधात आणि गाईच्या दुधात आज रासायनिक आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे? आता जन्मल्या 3 वर्षाच्या लेकराला कॅन्सर होत आहे.
आता मला सांगा, आता जन्मलेल्या 3 वर्षाच्या लेकराला कॅन्सर आला कुठून?
कुठून?
त्यानं ना खर्रा खाल्ला, ना तंबाखू खाल्ला, ना बीडी पिली, ना सिगरेट ओढली, ना नस ओढला, ना दारू पिली,
नाही. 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 नाही.
नाही.
तरी आता जन्मलेल्या 3 वर्षाच्या लेकराला कॅन्सर आला कुठून?
कुठून?
हा कॅन्सर आला आईच्या दुधातून आणि गाईच्या दुधातून. मग मला सांगा, तुम्ही उत्पन्न भरपूर कमवलं, तुम्ही पिकवलं भरपूर, पण तुमच्या घरात खाणारी लेकरं जर समजा जिवंत राहिली नाही तर तुमचं उत्पन्न काय कामाचं? मग याचा विचार आपल्याला करायचा आहे. अहो एवढंच नाही, याच्यामुळे काय झालेलं आहे, महिलांमध्ये स्तनाचे कॅन्सरचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे.
हो.
अहो एवढंच नाही, 18 वर्षाची तरुण तरुण लेकरं या हार्ट अटॅकनं मरत आहे.
हो ना.
जे कधी याच्या अगोदर झालं नाही ते व्हायला सुरुवात झालेली आहे. व ते कशामुळे होत आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. समजलं? सोबतच एवढंच नाही, वेगवेगळे आजार सुद्धा घराघरात आलेले आहेत आणि फार लाखो करोडो रुपयाचा निधी आपल्या घरातला आरोग्यावर खर्च होत आहे. म्हणून आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून आमचं म्हणणं तुम्हाला असं आहे की तुम्ही सगळीच्या सगळी शेती आम्ही म्हणतो म्हणून तशी करू नका, पण तुमच्या घरातली अर्धा पाऊण एकर जागा तरी निदान तुमच्या खाण्यापुरती विषमुक्त पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं करा आणि चांगलं आरोग्य तुम्ही जपा. हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही जर समजा असं केलं तरच तुम्ही आजीबाई सारखं 100 वर्ष जगू शकता, नाहीतर 50च वर्षात भारत माता की असं होणार आहे. म्हणून तुम्ही जहरमुक्त विषमुक्त शेती करणं ही काळाची गरज आहे आणि तुम्ही ते केली तरच भारतातील 65% लोकसंख्या ही आत्मनिर्भर बनेल. समजलं? समजलं?
आता बघा ना, विषमुक्त अन्न खाल्लं मी आणि 100 वर्षे आयुष्य जगली. आता देवाला हात जोडून आहे, देवा मला कधी उचल रे.
ए आजी, अशी नको बोलू का, तुझी आम्हाला गरज आहे.
आई ग, छातीमध्ये दुखतंय.